देखुनिया तुझ्या सगुण आकार उभी कटी कर ठेवूनिया। तेने माझ्या चित्ता झाले समाधान वाटते चरण न सोडावे। मुखे गातो गीत वाजवितो टाळी नाचतो राऊळी प्रेमसुखे। तुका म्हणे केले तुझ्या नामापुढे तुच्छ ते बापुडे सकळे हे। अर्थात संत शिरोमणी जगद्गुरु तुकाराम महाराज विठ्ठलाला उद्देशून अभंगात म्हणतात की हे विठ्ठला, तुझ्या सगुण आकार जो करकटेवरती ठेवून विटेवरती उभा आहे ते रूप माझ्या चित्ताला समाधान देत आहे. असे वाटते की तुझे चरण कधीच सोडू नये. मी मुखाने तुझे गुणगान गात हाताने टाळी वाजवीत प्रेम सुखाने नाचत आहे. तुकाराम महाराज म्हणतात, अरे विठ्ठला, खरंच तुझ्या नामापुढे मला सर्व जग तुच्छ वाटते. रामकृष्ण हरी.